Nashik Wani Saputara रोडवर एक भीषण अपघात झाल्याची घटना समोर आली आहे. सदरची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात देखील कैद झाली आहे. दुचाकीस्वार शंकर आनंदा ठाकरे, वय 65 वर्ष, व्यवसाय शेती, राहणार साळसाणे, तालुका चांदवड, जिल्हा nashik, हे आपल्या दुचाकी क्रमांक MH 15 FL 2701 वरून अंचला पिंपरीकडून वणीच्या दिशेनं जात असताना वणीकडून सापुताऱ्याच्या दिशेनं येणारी कार क्रमांक GJ 21 CB 6182 ही रॉंग साईडनं येताच दुचाकीला जोरदार धडकली. यामुळे दुचाकीस्वार शंकर ठाकरे हे हवेत काही फूट उंच उडाल्यानं या अपघातात ते भीषण जखमी झाले. हा अपघात वणी सापुतारा रोडवरील अंचला पिंपरी फाटा नजीक झाला. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेज देखील समोर आलंय. या अपघातामध्ये गंभीर जखमी शंकर ठाकरे यांच्यावर सध्या nashik येथील सुविचार हॉस्पिटल द्वारका या ठिकाणी ICU विभागामध्ये उपचार सुरू आहेत. दरम्यान या अपघातामध्ये दुचाकीचे अवशेष पूर्णपणे छिन्नविच्छिन्न झालेत. या अपघाताची माहिती मिळताच वणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार गायकवाड, पोलीस कर्मचारी भोये यांनी अपघाताची चौकशी करत वणी पोलिसात गुन्हा दाखल केला असून या अपघाताचा पुढील तपास पोलीस हवालदार गायकवाड करत आहेत. Bureau report, Nashik Mazha news, Nashik.